बोल, हा बोल. हो, नमस्कार मित्रांनो, बोल.
आज आम्ही चाललेलो आहे अविराचं फोटोशूट करायला.
हा.
आणि आता आमचं बाळ अशा रीतीने उठलेलं आहे.
हा, काय म्हणती बोल. हा, बोल की. हा, तुझी भाषा कळत नाही मला.
माझी कन्नड कळत नाही म्हणा मामा.
बोल. हा.
हे कानातलं कसं वाटतंय रेषा? बरे.
कसं वाटतंय अविरा? हा. ए, कोण आहे? बोला. हॅलो बोला. हो, हॅलो बोल. हॅलो, आज आम्ही कुठे चाललोय? हा?
तुम्ही कसं आहे माहितीये का, पचवणारी माणसं आहे, वाकोडे काय पण पचवते ती.
आम्ही आज होय पल्ली पल्ली पल्ली.
हा.
आज आम्ही फोटो काढायला चाललो आहे ना?
पोरगी कुशाला धरून बसली त्याला, काय सुद्धा करत नाही.
हा. फोटो काढायला चाललो ना आम्ही.
कसं काय गेली ग?
आज फोटो क्लिक करायची छान छान. हा.
बंडणी माझी आहे ना.
बघ बर इथं बोल. मी आणि अविरा आता कुठे चाललोय सांग, कुठे चाललो?
आम्ही
आता आम्ही फोटो काढायला चाललो छान छान. आता आम्ही थोड्या वेळात फोटो काढणार
आणि अपलोड करणार.
हा, बरोबर ना? बोल बर, तुला येतं का बोलाय? बघू, बोल. हा, क्लूजला फोटो काढण्यासाठी आमच्या अविराचं.
हा ब्ल्यू कलरचा हा, म्हणजे आमच्याकडे आहे येलो कलरचा एक आणलाय मी, पिंक पण एक आहे.
तर अशा प्रकारे थीम आहेत, बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या.
इकडे बघ, इकडे बघ. विठू माऊली, विठू माऊली, नाना माऊली, आविरा,
हो हो हो
आविरा,
आओ हाय हाय.
आविरा, विठू माऊली, ज्ञाना माऊली.
होय, या अशा प्रकारे फोटो काढू देत नाही, रडती या. आणि आता म्हणून तिला बाहेर आणलंय.
कोण आहे रे?
अविरा, होय.
व्यवस्थित नाही रे.
हो, अविरा, अविरा,
टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, वहा टमाटर बडे मजेदार.
इकडे असं आहे, पहिल्यांदा अविरानं फोटो काढू दिलं, पण आता ती काढू देत नाही, रडायला लागली भरपूर, त्यामुळे खूप थोडं तकलीफ होते. तर अशी आमची अविरा फोटो काढू देत नाही, रडती या.
ए, किती रडती? अक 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 अक.
हे आहेत फोटो काढण्यासाठी ठेवलेले सेट. यातले काही आपण निवडलेले आहेत जे आपल्याला योग्य वाटतील ते. तर आता आपण ते काढत आहोत फोटो. लहान मुलांना फोटो काढायचं म्हटलं तर किती त्यांना मनवावं लागतं.
उभं राहू.
शूज बाहेर पडता का ताई?
विठ्ठू माऊली, विठ्ठू माऊली, विठ्ठू माऊली, विठ्ठू माऊली.
तसे तर भरपूर फोटो क्लिक करायचे होते, पण ही आमची अविरा रडत असल्यामुळे तिला कसं तर शांत करून काही फोटो क्लिक केले आणि इथं आमचं फोटो सेशन संपलं.